बापरे, वारं.
फ्री फ्री करायला होतं. आपल्या इकडे तरी कमी आहे बरोबर, तिकडे कोलारी कोसमेटला तर लय असेल बुवा त्या बाजूला. हा. पाणी चालू आहे तिकडं आता. हा. हा. पाणी चालू झालं की मग वाळू कुठं झालं?
या लेकाच्या घरी गेले सतावणी. डब्याने करा, फक्त वरून हवा लागली त्यालाच द्या.
होतं का मामूली आहे?
आता ते माय जाऊ दे, त्या वैसरले आणले तर बाळा फक्त.
वराटे निघाला असं ना, असं अंगावर सुटलं. काही खरं नाही.
ए, तुझा भाऊ आला का घरी गेला?
बाहेर बाहेर आवाज दे त्याला, येऊ जरा.
कारण वापस आहे.
पाणी येऊ लागले तरी आता.
हा, पाणी आल्यानंतर.
येतो मी. आला पाऊस आला आता बघा.
हा, आता मग
हो.
पाणी मोठं आहे ना.
गारा गारा गारा, बघा बघा, गारा पडायला.
ते
नको. आता मध्ये जाऊ काय? फ्रेंड्स, जय भीम. तर बघा, हा पाणी पाऊस कसा चालू आहे आणि खूप चालू आहे पाऊस. तर बघा, मी खिडकीतूनच करत आहे, बाहेर काही जाता येत नाही. बघा, हा पाऊस आहे, सगळ्या खराडीनं पाणी झालंय, दिसत पण नाही एवढा पाऊस आहे.
खिडकीतूनही यायला. हो. खराडी सगळी पाण्यानं भरली पावसानं. ते पाणी आहे, ते घर पाण्यात आहे. हे बघा. दिसना झालं, लावा लावा. काहीच दिसत नाही, सगळं पाऊसच आहे इकडं. अंधार अंधार आहे झालाय पावसानं.